आकर्षणाचा सिद्धांत नेमका काय आहे आणि तो कसा काम करतो? साधारणतः मला माझं फायनान्शियल वेलबिंग वाढवण्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शन कामाला येईल का? मी एखादं रिलेशनशिप लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या माध्यमातून अट्रॅक्ट करू शकेल का? माझा महत्त्वाचा पेपर आहे, महत्त्वाचा रिझल्ट आहे माझ्यासाठी, त्या रिझल्टला मॅनिप्युलेट करण्यासाठी, माझ्या फेवरमध्ये आणण्यासाठी आकर्षणाचा सिद्धांत काम करेल का? माझ्या आयुष्यामध्ये मला एक पर्टिक्युलर सिच्युएशन, एखादं घर, एखादी गाडी, एखादं वस्तू, एखादी परिस्थिती अट्रॅक्ट करायची, यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करेल का? या प्रकारचे अनेक प्रश्न मला as a law of attraction coach म्हणून सामोरं मला या प्रश्नांना जावं लागतं. बरेचसे वेबिनार्स, ट्रेनिंग्स किंवा लाईव्ह व्हिडिओ यांच्या माध्यमातून मी मराठीतून आकर्षणाचा सिद्धांत स्प्रेड करण्याचा प्रयत्न करतोय आणि ज्या ऑडियन्स समोर मी जातोय मॅक्सिमम आपले मराठी भाषिक उद्योजक, सेल्फ एम्प्लॉईड प्रोफेशनल, व्यावसायिक, नोकरदार या कॅटेगरीतले लोक माझे जास्त क्लायंट्स आहेत आणि गृहिणी देखील आहेत. मात्र सगळ्यात मोठं संभ्रम या ठिकाणी काय आहे की आकर्षणाचा सिद्धांत हा काहीतरी पाश्चिमात्य देशातून आलेली एक कॉन्सेप्ट आहे आणि ही आपल्यासाठी काम करेल का माहीत नाही, ही खूप कमी लोकांसाठी काम करते किंवा याच्यासाठी खूप वेगळंच नशीब घेऊन आपल्याला यावं लागतं. या प्रकारचे प्रश्न माझ्या क्लायंट आणि स्टुडंट्सच्या मनामध्ये जास्त करून मला जाणवतात. नमस्कार, मी कृष्णा भानुसे, मी फाउंडर आहे बीइंग ब्लिसफुलचा. मी एक पीक परफॉर्मन्स कोच आहे आणि आकर्षणाचा सिद्धांत वापरून आपल्याला उद्योग, व्यवसाय, नोकरी, करिअर, आपलं आयुष्य, रिलेशनशिप याच्यामध्ये बेटरमेंट कशी आणता येईल याच्या टिप्स आणि याचे ट्रेनिंग्स मी माझ्या क्लायंट्सला देण्याचं माझं काम आहे. सो साधारणतः आकर्षणाचा सिद्धांत काय आहे असं जर विचार कोणी प्रश्न मला विचारला त्याचं एक सरळ उत्तर असतं की आकर्षणाचा सिद्धांत म्हणजे काय आहे की ज्या शक्तीला आपण देव परमेश्वर मानतो ती शक्ती, किंवा आपण एक अशी शक्तीचं इमॅजिनेशन केलं ज्याने हे संपूर्ण युनिव्हर्स बनवलेलं आहे, त्या सर्वशक्तिमान युनिव्हर्सला, साधारणतः याला आपण युनिव्हर्स हा शब्द वापरतो या ठिकाणी, त्या युनिव्हर्सपर्यंत तुम्ही तुमच्या मनाच्या भाषेतून जे व्हायब्रेशन्स पाठवाल त्या प्रकारच्या गोष्टी तुमच्यासोबत घडणं म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत. आणि हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. मित्रांनो, आपल्या मेंदूचा खालचा भाग जो मानेजवळ कनेक्ट करतो त्या ठिकाणी R A S, reticular activatory system नावाची एक सिस्टम असते. साधारणतः या सिस्टमचं काम काय असतं, एका माणसाच्या, एका मानवाच्या दिवसभरामध्ये सत्तर ते ऐंशी हजार प्रकारचे विचार येतात आणि प्लस तो अनेक लाखो गोष्टी बघतो, अनेक आवाज, अनेक प्रकारचे दृश्य, अनेक प्रकारचे साधारणतः कम्युनिकेशन, अनेक प्रकारच्या वस्तू यांना तो बघत असतो. आता या सगळ्या गोष्टींवर जर मानवी मेंदूने एकत्र कॉन्सन्ट्रेशन करण्याचा प्रयत्न केला तर त्याला काहीच कळणार नाही, कारण that is billions of seconds त्याचा डेटा आहे. म्हणजे एका सेकंदामध्ये बिलियन्समध्ये डेटा येतो आणि त्याला प्रोसेस करणं थोडंसं अवघड आहे. मग या आर ए एसचं सिस्टम काय आहे, हे आर ए एस असं काम करतं की तुम्हाला साधारणतः ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत असं त्या आर ए एसला जे वाटलं त्याच गोष्टी आपल्याला दिसायला लागतात, त्याच गोष्टीवरती आपला फोकस त्याने येतो आणि आकर्षणाचा सिद्धांत याच ठिकाणाहून काम करायला लागतो. साधारणतः दिस is scientifically proven की तुम्ही कुठलाच गोल सेट नाही केला, अशा दहा लोकांचं आयुष्य बघितलं आणि काहीतरी गोल सेट केलेलं अशा दहा लोकांचं आयुष्य बघितलं तर कधीही तुम्हाला गोल सेट केलेलं दहा लोकांचं आयुष्य बेटर दिसेल. कारण ज्यावेळेस आपण गोल सेट करतो, लिहितो, वाचतो, बघतो, त्यावेळेस आपल्या आर ए एसला म्हणजे आपली जी रेटिक्युलर ॲक्टिव्हिटी सिस्टीम आहे तिला हा मॅसेज जातो की हा गोल या व्यक्तीसाठी महत्त्वाचा आहे. आता तुमच्या डे टू डे लाईफमध्ये तुम्ही याला अनेक वेळेस अनुभवलेलं आहे. आठवून बघा, फर्स्ट टाईम तुम्ही तुमच्या गाडीची टेस्ट राईड एखादी घ्यायला गेले होते, ज्यावेळेस तुम्हाला गाडी बुक करायची, maybe it was a two wheeler, एक फोर व्हीलर असेल, त्या टेस्ट ड्राईव्हच्या नंतर तुम्हाला सर्वत्र तीच गाडी दिसायला लागली. तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीतरी प्रेमात पण पडले असतात. सो त्यावेळेस तर तुम्ही सिनारिओ आठवा, तुम्हाला कुठल्याही ठिकाणी तुम्हाला ज्या व्यक्तीच्याबद्दल अट्रॅक्शन आहे तीच व्यक्ती तुम्हाला दिसती असा भास त्यावेळेस झालेला असेल. सो साधारणतः it is nothing but your R A S is working. So या आर ए एसच्या नजरेमध्ये आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या काही ट्रिक्स वापरून तुमच्यासाठी अत्यावश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी, जसं की तुम्हाला घर, बंगला, रिलेशनशिप, एखादं पर्टिक्युलर करिअर अट्रॅक्ट करायचं असेल, याला जर आपण आर ए एसच्या माध्यमातून या आपला सगळा फोकस जर त्याच्यावरती शिफ्ट केला तर लॉ ऑफ अट्रॅक्शन तुमच्यासाठी काम करायला लागतो. आणि म्हणूनच म्हणतात की लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये थॉट बिकम्स थिंग्स. तुमचे विचार जे असतील ना तेच तुमच्यासमोर साधारणतः व्यक्ती, वस्तू, परिस्थिती बनून येणार. जुन्या काळामध्ये आपल्या घरात सिनियर सिटीजन असतील त्यांची एक म्हण होती की साधारणतः भीत्यापोटी ब्रह्मराक्षस, ज्याला भीती वाटते ना तो राक्षस समोर दिसायला लागतो. वाईट वरचा आपण जर चांगल्या गोष्टींचा विचार केला तर आपल्याला सतत चांगल्या गोष्टी ज्या मिळवायच्या त्याच आपल्यासमोर दिसायला लागतात. आणि याचमुळं आकर्षणाच्या सिद्धांताच्या माध्यमातून आपण आपल्या आयुष्यामध्ये ठरवलेले गोल्स खूप लवकर अचीव करायला लागतो. थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, मात्र जर तुम्ही या आकर्षणाच्या सिद्धांताला समजून घेण्यासाठी तुमचा थोडासा वेळ इन्व्हेस्ट केला, आकर्षणाचा सिद्धांत काय आहे हे जाणून घेतलं तर I am sure की आपण आपल्या आयुष्यामध्ये ज्या प्रकारचं आयुष्य आपण आज जगतोय त्याच्यापेक्षा वे अवे म्हणजे खूप जास्त तुलनेने बेटर असणारं आयुष्य आपण अट्रॅक्ट करू शकतो आणि आपण ते आयुष्य डिझर्व करतो. साधारणतः आकर्षणाचा सिद्धांत मला माहीत असण्याच्या पूर्वीचं माझं लाईफ आणि आकर्षणाच्या सिद्धांतानंतरचं लाईफ मी क्लिअर डिफरन्शिएट करू शकत होतो. सुरुवातीचे दहा पंधरा वर्ष माझ्या लाईफमधले म्हणजे सजगतेच्या नंतरचे वीसीच्या नंतर ज्यावेळेस बिझनेसेस सुरू केले, प्रचंड स्ट्रगल, करोडो रुपयांचा लॉस मी सहन केलेला आहे. आणि I was म्हणजे नो वेअर, मला कळतच नव्हतं काय वर्क होत नाही. मी जीवापाड प्रयत्न करायचो, जीवापाड मेहनत करायची, म्हणजे मी अक्षरशः वीस वीस तीस तीस दिवस घराच्या बाहेर राहून काम केलेलं आहे, मात्र स्टील रिझल्ट्स प्रोड्यूस होत नव्हते. आणि याचं रिझन मला दोन हजार बारा तेराच्या नंतर कळायला लागलं, ज्यावेळेस मी माझे काही मित्र, माझे काही मेंटॉर्स यांच्या सल्ल्याने the secret book वाचलं, आकर्षणाचा सिद्धांत स्टडी करायला सुरुवात केली. त्यानंतर देखील काही प्रश्न मनामध्ये अनुत्तरित राहायचे की स्टेजवर येऊन जे लोक रिझल्ट सांगतायत त्यांच्यासारखा रिझल्ट मला काय येत नाही. आणि मग याची जी कारणमीमांसा मी करायला सुरुवात केली त्यातनं काही शॉकिंग फॅक्ट्स माझ्या लक्षात आले आणि ते शॉकिंग फॅक्ट्स साधारणतः प्रत्येक व्यक्तीने जाणून घेणं गरजेचं आहे. त्यातला पहिला फॅक्ट आहे की जे युनिव्हर्स आहे त्याच्यासोबत कनेक्ट होण्याची तुमची भाषा म्हणजे तुमचं इमोशनल स्टेट आहे, तुमचं भावनिक स्टेट. तुम्ही नुसतं मनातून सॉरी तोंडातून जर तुम्ही नुसते अफर्मेशन्स म्हणताय, नुसतं लिहितंय, त्यातनं काहीच होणार नाही. अफर्मेशन करण्याची एक वेगळी सायंटिफिक पद्धत आहे. सेकंड थिंग, तुमच्या शरीराची जी ऊर्जा आहे, सातही चक्रांची ऊर्जा तुमची बॅलन्स असायला हवी आणि एक एनर्जेटिक बॉडी, एनर्जेटिक माइंड आणि एक वेल बिईंग आणि माइंडफुलनेस असणारं मन, या सगळ्यांच्या कॉम्बिनेशननी जर तुम्ही अफर्मेशनची, मॅनिफेस्टेशनची प्रोसेस केली तर ती खूप लवकर तुमच्यासाठी त्याचे रिझल्ट यायला सुरुवात होतील. आणि पुढचा एक फॅक्ट येतो म्हणजे आपल्याला ॲक्शन्ससाठी तयार राहायचं आहे आणि ॲक्शन्स घेताना, मॅनिफेस्टेशन करताना पहिली तुमची ॲक्शन असायला पाहिजे की don't focus on how, focus on what. म्हणजे हे कसं होईल, आज तर खिशामध्ये पाचशे रुपये पण नाही आणि मी मर्सिडीज बेंचचं स्वप्न बघतोय, हे कसं होईल, या प्रकारचं लॉजिक तुमच्या डोक्यामध्ये आलं की मॅजिक गेली समजायची. साधारणतः तुम्हाला हे कसं होईल या लॉजिकला युनिव्हर्सवर, देवावर सोडून द्यायचं आहे आणि फायनल आउटकमवरती लक्ष द्यायचं आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन या विषयावरती जसं तर मी दिवसभर पण बोलू शकतो, मात्र यासाठी काही पर्टिक्युलर वे नाही. आम्ही एक नव्वद मिनटं, शंभर मिनटं किंवा तास दोन तासाचे काही ट्रेनिंग्स मी डेव्हलप केलेले आहेत. या व्हिडिओच्या सोबत तुम्हाला त्याचे लिंक्स नक्की भेटतील. अशा प्रकारचे कुठल्याही एखाद्या ट्रेनिंगला तुम्ही साईनअप व्हा आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनचे सायंटिफिक फॅक्ट्स तुम्ही समजून घ्या. बघा, व्यवसाय, आपलं करिअर, एज्युकेशन किंवा एकंदरीत आयुष्यामध्ये बऱ्याच वेळेस आपल्याला ना एखादी घटना घडून गेल्यानंतर वाटतं की अरे यार, त्यावेळेस मी ते करायला पाहिजे होतं, माझं हे चुकलं. सो त्या गोष्टींमध्ये पश्चाताप, रिग्रेटशिवाय काहीच नसतो. त्याच्याऐवजी आपल्याला हवं तसं आयुष्य जर घडवायचं असेल तर लॉ ऑफ अट्रॅक्शन अगदी आपल्या घरातल्या पाच वर्षाच्या मुलापासून तर सिनियर सिटीजनपर्यंत प्रत्येकाने शिकायला पाहिजे. आणि ज्या ज्या गोष्टी त्या आयुष्यामध्ये मिळवण्याचा प्रयत्न करतायत त्या गोष्टींना मिळवताना लॉ ऑफ अट्रॅक्शनचे प्रिन्सिपल्स अप्लाय करायला पाहिजे. तुमची जी रेग्युलर मेहनत आहे, तुमचं जे प्रयत्न आहेत, या प्रयत्नांना शंभर टक्के टेन एक्स जे इंजिन म्हणतात ना, म्हणजे दहा पट त्याचा रिझल्ट लवकर आणण्याचं काम हे आकर्षणाचा सिद्धांत करेल. सो मी कृष्णा भानुसे, फाउंडर बीइंग ब्लिसफुल, या व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर शंभर टक्के या व्हिडिओला तुम्ही मॅक्सिमम शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे प्रश्न देखील टाका. आणि आमच्या आगामी येणाऱ्या ट्रेनिंगच्या माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये काही लिंक्स आहेत, त्यांना क्लिक करा. धन्यवाद.